आवाज कुणाचा? महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, Maharashtra के सम्मान में, अखिल भारतीय महिला काँग्रेस कमिटीचा, Maharashtra प्रदेश महिला महिला काँग्रेस कमिटीचा, शहर महिला काँग्रेस कमिटीचा. अलकाताई लांबा, तुम संघर्ष करो. अलकाताई लांबा, तुम संघर्ष करो. संध्याताई, तुम संघर्ष करो. संध्याताई, तुम संघर्ष करो.
मराठीमध्ये बोल.
महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये एकीकडे महागाई हा प्रकार जो आहे हा आभाळाला टेकलेला आहे आणि त्यामध्ये Maharashtra मध्ये नुकतंच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये महायुतीला जोरात फटका महाविकास आघाडीने दिलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये किंवा महा महाविकास आघाडीला कसं कच्चं करायचं या Maharashtra मध्ये, त्या हेतुपुरस्कार आज या महायुती सरकारनं चुकीची आणि फक्त आश्वासन महिला भगिनींना या Maharashtra तल्या महिला भगिनींना दिलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये लाडकी बहीण म्हणून देऊ असं महा महायुतीचा आज या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. पण मात्र काल रवी राणा हा भाजपचा जो दलाल आहे, या रवी राणाने या Maharashtra तल्या महिला भगिनींचा, सर्व लाडक्या बहिणीचा अपमान केलेला आहे. त्याचं म्हणणं आहे, जर तुम्ही भाजपला मतदान केलं नाही तर आम्ही ते पंधराशे रुपये वापस घेऊ. त्याच्या खिशातले पैसे नाही, त्याच्या बापाचे पैसे नाही, हे Maharashtra च्या सरकारचा पैसा आहे. हा या Maharashtra तील जनताचा, सा साधारण जनतेचा पैसा आहे, टॅक्स पेअरचा पैसा आहे, हा त्याच्या बापाचा नाही. आम्ही शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने त्याला सांगू इच्छितो, यानंतर अशा अशा प्रकारच्या जर कमेंट्स किंवा स्टेटमेंट रवी राणाने दिला तर याही पलीकडे आम्ही तीव्र निषेध आंदोलन आम्ही भारतभरामध्ये त्याच्या विरोधात करू आणि भाजपच्या विरोधात करू.